नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती दूत या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. मित्रांनो, PM किसान योजनेचा जो हप्ता होता तो देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी 2 तारखेला सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाराणसी येथून वितरित केलेला आहे. तर मित्रांनो, PM किसानचा हप्ता शेतकऱ्यांना मिळाल्यानंतर आता नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे. तर मित्रांनो, PM किसान योजनेचा जो हप्ता आहे तो ज्या शेतकऱ्यांना भेटलेला आहे, शेतकऱ्यांना भेटल्यानंतर मित्रांनो, PM किसान योजनेची जी यादी आहे, तो जो डाटा आहे तो राज्य शासनाकडे ती यादी कन्वर्ट केली जाते व त्या यादीच्या आधारे मित्रांनो, ज्या पात्र शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता भेटलेला आहे अशाच शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता हा दिला जातो. तर मित्रांनो, PM किसान योजनेमध्ये देखील अनेक शेतकरी अपात्र झालेले आहेत. मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या नावावरती 5 हेक्टरच्या वरती जमीन आढळून आलेली आहे, अशा शेतकऱ्यांचे नावे PM किसान योजनेतून कमी केलेले आहेत. तसेच ज्या शेतकऱ्यांच्या नावावरती 2019 नंतर जमीन आलेली आहे व 2019 नंतर त्यांची नावे सातबाराला लागलेले आहेत, अशा शेतकऱ्यांचा देखील मित्रांनो PM किसान योजनेतून नाव हे वगळण्यात आलेले आहे. यामध्ये मित्रांनो, वारसाने आलेली जी नावं आहेत त्यांना कोणत्याही प्रकारचा शासनाने कमी केलेले नाही. तर 2019 नंतर ज्या शेतकऱ्यांनी नवीन जमीन खरेदी करून त्याच्यावरती आपले नाव लावलेलं आहे व PM किसान योजनेसाठी अप्लाय केला होता व त्यांना PM किसानचा जो हप्ता भेटत होता तो मित्रांनो शासनाने बंद केलेला आहे. तर मित्रांनो, काही शेतकऱ्यांची KYC देखील झालेली नव्हती, त्यामुळे देखील शेतकऱ्यांना हप्ता आला नव्हता. त्यामुळे मित्रांनो, आत्ताचा जो PM किसानचा जो हप्ता आहे तो ज्या शेतकऱ्यांना भेटलेला आहे त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता हा भेटणार आहे. कारण नमो शेतकरी योजनेसाठी PM किसान योजनेच्या पात्र शेतकऱ्यांची यादीही ग्राह्य धरली जाते व त्यानुसारच त्या शेतकऱ्यांना लाभ जो आहे तो वितरित केला जातो. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता जो आहे तो शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे या संदर्भातली अपडेट म्हणजे मित्रांनो, आत्ता 15 ऑगस्ट असल्यामुळे विविध कार्यक्रमांच्यामुळे हा कार्यक्रम मित्रांनो पुढे ढकलण्यात आलेला आहे. तर 20 तारखेनंतर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल अशी प्राथमिक माहिती मित्रांनो मिळालेली आहे. तर 15 तारखेचा 15 ऑगस्टचा जो आपला ध्वजारोहणाचा कार्यक्रम असतो, विविध कार्यक्रम असतात, ते संपन्न झाल्यानंतर 20 तारखेच्या नंतरच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे तो सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या मार्फत जमा केला जाणार आहे. तर अशी ही महत्त्वाची अपडेट मित्रांनो, प्राथमिक माहिती आपल्याला मिळाल्याप्रमाणे आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना पोहोचवण्याचे काम केलेले आहे. याच्या व्यतिरिक्त वेगळी काही अपडेट येताच मित्रांनो त्याची माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला त्याचे अपडेट नक्की पाहायला मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या योजनेच्या लाभाच्या वितरणाबद्दल माहिती मिळेल. तसेच मित्रांनो, तुम्हाला या योजनेबद्दल काही अडचणी असतील, काही माहिती हवी असेल तर तुम्ही नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचे आम्ही नक्की प्रयत्न करू. तुम्ही हा आपला व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहताय, तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा मिळालेला आहे का नाही, किती हप्ते मिळाले, ही देखील माहिती तुम्ही आमच्याबरोबर शेअर करा, जेणेकरून ही जी माहिती आहे या योजनेबद्दलची ती सर्व लोकांना समजेल व जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.